जीनियस अबॅकस अकॅडमीच्या राज्यस्तरीय स्पर्धेत विद्यार्थ्यांची उत्तुंग कामगिरी. जीनियस अबॅकस अकॅडमीतर्फे दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी घेण्यात आलेल्या दहा मिनिटात शंभर गणिते सोडवा या राज्यस्तरीय स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करून आपले कौशल्य सिद्ध केले. या स्पर्धेत अबॅकस शिक्षिका ज्योती शिंदे मॅडम यांच्या वर्गातील तब्बल अठरा विद्यार्थी सहभागी झाले होते. स्पर्धेतील गुणांकनांच्या आधारावर चौदा विद्यार्थ्यांची राष्ट्रीय पातळीसाठी निवड झाली असून ही जीनियस अबॅकस अकॅडमीसाठी अभिमानाची बाब ठरली आहे. यातील विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे नमस्वी कल्पेश खैरनार या चिमुकल्या विद्यार्थिनीने दहा मिनिटात शंभर गणित सोडवून शंभर पैकी शंभर गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावत दणदणीत कामगिरी करत स्वतःचे तसेच संस्थेचे नाव उज्ज्वल केले. याशिवाय इतर अकरा विद्यार्थ्यांनी एक्क्याण्णव पेक्षा जास्त गुण मिळवत समाधानकारक यश संपादन केले. विद्यार्थ्यांच्या या शानदार कामगिरीचे श्रेय त्यांना दिलेल्या योग्य प्रशिक्षणाला व सततच्या मार्गदर्शनाला जाते. अबॅकस शिक्षिका ज्योती शिंदे मॅडम यांनी दिलेले कष्टपूर्वक प्रशिक्षण, शिस्तबद्ध सराव व मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या यशामागील प्रमुख घटक ठरले. UTV news, Nashik.